थोडा
ढिला वाटतोय? हा, शिवण्यामध्ये टाईट आहे. बाकी तर काही नाही ना? बाकी काय प्रॉब्लेम नाही?
काय कमी जास्त वाटतंय दाजी? कमी जास्त काही दाजी जास्त वाटत असेल हो काही त्याच्यात
नाही, चांगलं आहे. काय
युट्यूबला युट्यूबला चॅनल
कमी जास्त वाटतंय बघा ना तुरा.
ते तुर्रा जे आहे का अजून वर बी करता येतोय आणि कमी बी करता येतोय, पण त्यांच्या चेहऱ्याला मॅच होण्यासारखं केलंय आपण.
नाही ना, बस झाला तेवढाच बस झाला. हा, बस बस बस.
मस्त वाटतं ते.
लय बारीक केल्यावर बिल चांगला वाटत नाही.
भारी वाटतंय उलट.
तर आधी शे झोप आली हे फेटा घातल्यावर.
हा,
आणि ते शिवण्यात थोडा न- म्हणजे हे केल्यावर फिट होईल ना.
अजून फिट होणार, शिवण्यामध्ये
हा, मग काय हलक्या
ते झोप
फिट होणार.
हाय, असं बरोबर आहे ना हे?
चहा पिऊन येऊ, चला.
हम्म.
हा.
आता तुम्हाला अर्धा तास टाइम असला तर इथंच थांबा. जर अजून काय घ्यायचं हा तर आणि जर
चहा चहा घेऊन जाऊ, चला. चल, चहा घेऊ.
हे
आणि जर तुम्हाला अजून काय वस्तू घ्यायची असली तर तुम्ही घेऊन बी येऊ शकता, तोपर्यंत फेटा होईल.
चालतंय,
तोवर आपण चहा घेऊ.
आल्यावर चहा घेऊ.
चला, चहा घेऊ.
हे बनवून घ्या.
हा, मग तेच मग म्हणलं की पुन्हा.
नाही नाही, हे बनवून घ्या, आल्यावर चहा घेऊ.
हम्म.
चहाचं कसं पडलं तुम्हाला?
काय बोलतो
काय राहिलं तुमचं?
हम्म. झालं, काही नाही आता.
झाले आता जवळपास.
झालं ना?
हम्म.
जर काही लक्षात आलं तरच राहिलं बरोबर, नाही तर मग काय नाही.
काय नाही राहिलं.
सांगितलेल्या गोष्टी सगळ्या केल्या.
हां. बघा, हा नवरदेवाचा फेटा आहे. बरं आहे का असं ब्लॉग बनवायचं जमन ना आपल्याला?
हम्म.